हाय फ्रेंड्स, संध्याकाळचे 6:30 झालेत आणि मंथन रियासाठी आज 1 मे आहे, तर गुलाबजाम म्हणत होते, तर चला बनवूया. संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि इथे मी दूध गरम केलेलं आहे, थोडंसं थंड होऊन दिलेलं आहे. तर सर्वात प्रथम ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 36 गुलाबजाम होऊ शकतात. तर आपण दूध आता थंड झालेलं आहे, तर आता आपण हे गुलाबजामचं पीठ मळून घेऊया. आता या पॅकेटमधून मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये दूध घेते आणि मळून घेते. दूध जसं लागेल तसंच घ्या आणि आधी हे जे पीठ आहे ते व्यवस्थित गुठळे असतील तर ते फोडून घ्या. असं पीठ मळून घ्या, लागेल तसंच दूध घ्या तुम्ही. आणि हे बघा, मी आता 15 ते 20 मिनिटासाठी हे पीठ मुरत ठेवणार आहे असंच झाकून. तोपर्यंत आपण साखरेची छासणी बनवून घेऊया. तर इथे मी साखरसुद्धा घेतलेली आहे. छासणीसाठी मी कढई घेतली आहे. तर आता मी 3 कप पाणी आणि 3 कप साखर घेणार आहे. हे बघा, असे 3 कप मी पाणी घेतलेलं आहे. आता 3 कप मी साखर घेते आहे. बघा, अशी ही वाटी घेतलेली आहे. अशा आपल्याला 3 वाट्या साखर टाकायची आहे. मी गॅसवर ठेवली आहे. प्रमाण विसरू नका. त्या MTRच्या पॅकेटमध्ये 900 ml लिहिलेलं आहे, पण तुमच्याकडे वाटी असेल तर या वाटीमधून 3 कप साखर आणि 3 कप वाटी असं समप्रमाण घेऊन ह्याची चांगली छासणी बनवा. 5 ते 6 वेलची घेतलेली. आता ही वेलची मी आता बारीक करते. या छासणीला थोडं हलवत राहायचे. व्यवस्थित तार येईपर्यंत व्यवस्थित ही छासणी बनवायची आहे.
इकडे आपली छासणी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या छासणीला असं चिकटसरपणा आला पाहिजे, तर तुमची छासणी रेडी झालेली आहे. आता ही छासणी मी जरा 15-20 मिनटं थंड केली आणि याच्यामध्ये वेलची पण टाकली. आता हा गॅस मी गरम करायला ठेवलेला आहे इथे कढई. आता आपण गुलाबजामुन तळून घेऊ. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण याचे गोळे बनवून घेऊया. हे पीठ मी आता अर्धा तास झालं मुरत ठेवलेलं, आता याचे गोळे करून घेऊया. हे बघा, गोळे करून झालेले आहेत आणि तेल पण 10-15 मिनटं झाले व्यवस्थित तापलेलं आहे. तर चला आपण एक गोळा आधी टाकून बघूया. आणि याला चांगलं असं मीडियम टू स्लो आणि याला गुलाबजामला फक्त तेल असं हलवत राहा. गुलाबजामला हलवलं तर ते गुलाबजाम जे आहेत ते फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो तेलला असं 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 करत राहा. आणि आता सध्या मी एकच टाकला आहे कारण की व्यवस्थित होतोय की नाही चेक करायला. लालसर असं गुलाबजाम व्हायला पाहिजे आणि स्लो गॅसवर ठेवा. डायरेक्ट छासणीमध्ये टाकू नका गरम गरम, थोडंसं थंड होऊ द्या 5-10 मिनटं. आणि आता मी इथे 2-3 टाकते. आवडलं असेल ही रेसिपी तर तुम्ही घरी बसून ट्राय करू शकता. बघा, गुलाबजाम असे मस्तपैकी फुललेले आहेत. फास्ट गॅस ठेवू नका, स्लो गॅस ठेवा, जेणेकरून ते आतूनही चांगलेपैकी असे शिजले गेले पाहिजेत. टिश्यूमध्ये जरा काढून घ्या, 10 मिनटं त्याला जरा थंड होऊ द्या, त्याच्यानंतर या छासणीमध्ये टाका तुम्ही. हे बघा, असे गुलाबजाम बनलेले आहे आणि हे सुद्धा तळले जात आहे. हे बघा, सगळे गुलाबजाम माझे तळून झालेले आहेत. एकदम स्लो आचेवर तळून घ्या, जळवू नका, आतून पण सगळे व्यवस्थित झाले पाहिजे. आणि गोळे अगदी छोटे छोटे करा, जेणेकरून आतून सुद्धा ते व्यवस्थित तळले गेले पाहिजे. आता आपण ह्या छासणीमध्ये याला टाकायला चालू करूया गुलाबजामला.
हे बघा, अशा प्रकारे मी गुलाबजाम छासणीमध्ये टाकले आहेत. आता हे व्यवस्थित आधी जर तुम्ही तळून तळून टाकले ना गुलाबजाम, तर ते ऑलरेडी जे अगोदर टाकलेले जे असतात ना ते लवकर मुरून जातात आणि राहिलेले मग तसेच राहतात. त्याच्यामुळे हे सगळे मी तळून घेऊन एकत्रच फक्त टाकलेलं आहे. आता याला मी पूर्ण रात्रभर जे आहे तास झालेले आहे, मी पाकामध्ये हे ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही किती छान असे पाकामध्ये झालेले आहेत. आता थोड्या वेळासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया, कारण की अगोदर जर फ्रीजमध्ये ठेवलं असते तर कडक झाले असते गुलाबजाम. तर आपण आता थोडेसे, आता गरमीचे दिवस आहेत, मे महिना चालू आहे आणि मुंबईमध्ये गरमी तर भरपूर असते, तर थोडं एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया खाण्यासाठी.